इथे पहा आता आपली इडली खूप सुंदर अशी इडली झालेली आहे, एकदम छान आणि फ्लफी झालेली आहे. तर आता ही इडली मी थंडीमध्ये केलेली आहे. तर थंडीमध्ये आपल्याला इडलीचे पीठ कसे आंबवायचे आणि ते कधी कधी काय होतं का इडली फुगतच नाही, अशी चेपटी होते आणि चिवट होते अशी, कधी कधी ती अशी स्पंजी होत नाही. तर आता हे खूप सारे प्रॉब्लेम असतात, तर त्यासाठी मी एकदम छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. इथे पहा खूप स्पॉन्जी झालेली आहे इडली. तर आता ही रेसिपी पूर्ण पाहण्यासाठी तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल आणि मी ज्याप्रमाणे रेसिपी केलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही जर केली तर थंडीमध्ये सुद्धा आपली इडली छान फुगते आणि फ्लफी पण होते, खूप आंबट पण होत नाहीये. तर आपलं मिश्रण किती तास भिजवत ठेवायचं आणि कसं ठेवायचं, सर्व प्रकारचे साहित्य कसं घ्यायचं, ह्या खूप साऱ्या टिप्स घेऊन आलेली मी या रेसिपीमध्ये. नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा, मनीषा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इडलीची रेसिपी करणार आहोत, तर त्यासाठी साहित्य घेतलेले आहे. सर्वप्रथम तांदूळ घेतलेले आहे, तर चार कप तांदूळ घेतलेले आहे आणि त्यासाठी दोन कप उडीद डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याने दोन, त्याच वाटीचे माप आहे आपलं, तर त्याने आपण दोन वाट्या लाया घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे पोह्याचा पण वापर करू शकता आणि एक टेबलस्पून मेथी घेतलेली आहे, तर तुम्ही एक दोन चमचे घ्या आणि वाटीच असेल तर वाटीचं प्रमाण घ्या. आता हे सर्व एकत्र करायचे आणि ते स्वच्छ असं धुवून घ्यायचे. आता दोन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतलं की त्याला आपल्याला भिजत ठेवायचे आणि आपण याच्यामध्ये साबुदाणा घालतोय कारण की त्याचं साबुदाणा घातला की आपली इडली अशी पाच सहा तास म्हटलं तरी मऊ राहते, नाहीतर मग कधी कधी इडली अशी दांडरल्यासारखी होते, कडक होते. तर आता याच्यामध्ये पाणी ठेव टाकायचं आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण पाच पाच तास तरी भिजू द्यायचं आहे. तर इथे पहा आता एकदम छान आपलं मिश्रण भिजलेलं आहे. आता आपल्याला हे बेटर वाटून घ्यायचं आहे, याचं बेटर तयार करायचं आहे. तर चाळणीच्या सहाय्याने इथे मी घेतलेलं आहे, कारण काय होतं त्याचा आपण इडलीचं वाटण वाटताना पाण्याचा वापर जेवढा कमीत कमी करू तेवढा कमीत कमी करायचा आहे. आणि खास टिप्स म्हणजे इडलीचं वाटण वाटताना आपण खूप मऊ नाही वाटायचं आहे, आपला मोठा रवा असतो थोडंसं असा रवाळ वाटायचं आहे. आणि आता ह्या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपल्या हाताच्या सहाय्याने हे सर्व मिश्रण कमीत कमी पाच मिनिटे तरी असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपल्या हाताने हलवायचं आहे कारण की आपल्या हाताची ऊब त्याच्यामध्ये लागते, त्याच्या त्याचा पण उपयोग होतो पीठ आपलं फुगण्यासाठी.
आता ह्या प्रकारे इथे पहा मी मस्त असं पीठ आपलं आता एकदम एकजीव केलेलं आहे. तर आता आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. आता याच्यावरती केळीचं पान ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी बारा ते चौदा तास हे पीठ भिजू द्यायचे. इथे मी केळीच्या पानाचा वापर केला आहे, तुम्ही सुती कापडाचा पण वापर करू शकता. तर इथे पहा आता आपलं एकदम छान असं पीठ फुगून वरती आलेलं आहे. आता मला माहिती होतं की हे फुगून वरती येणार आहे, त्याच्यामुळं त्याच्या खाली मी असं परात ठेवलेली, भांडं मोठंसं ठेवून घेतलेलं आहे. आता ते जर नसतं ठेवलं तर सर्व मिश्रण आपलं खाली पसरलं असतं. आता या पद्धतीने थोडंसं हलवल्यावरती ते असं खाली गेलेलं आहे. तर आपल्याला हे सर्व आता खाली जे सांडलेलं आहे तर ते पण आता साफ करून घ्यायचे. आता थंडीमध्ये हे मिश्रण एवढं छान असं फुगलेलं आहे तर आपल्या उन्हाळ्यामध्ये तर खूपच छान होईल. आता हे पहा एकदम मस्त आणि जाळीदार आपली इडली तयार होते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा की इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि काही चुकत असेल तरी तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूबवर मनीषा's किचन मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आता ह्या मिश्रणामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे थोडंसं मीठ त्याच्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर खूप असं नाही हलवायचं आहे, कारण की आपली इडली अशी स्पॉन्जी झाली पाहिजे, त्याच्यामध्ये असं मस्त असं बुडबुडे आले येतात बघा. आता हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. इथे पहा आता या प्रकारेच हलवायचं आहे. आता हे असं आपण हलवून घेतलंय. तर आता काय केलंय, इथे इडलीचा कुकर कुकरमध्ये एक तांब्या पाणी ठेवलेलं आहे. आता हे इडली करताना नेहमी लक्षात ठेवायचं की इडलीचं पाणी उकळी आली तरच आपल्याला त्याच्यामध्ये इडली पात्र ठेवायचं आहे. आता इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं आणि त्याच्यामध्ये बेटर टाकायचं आहे. तर बेटर टाकताना खूप असं जास्त नाही टाकायचं नाही तर इडली आपली जेव्हा फुगते ना तेव्हा ती अशी बाहेर जाते मग. तर या पद्धतीने इथे पाहता थोडं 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 बेटर टाकून आपल्याला आता कुकरला पाणी उकळी आलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण आता हे इडली पात्र ठेवून घेतलेले आहे. आता हे इडली शिजवताना पण एक ध्यानात ठेवायचं की दहाच मिनटं फक्त इडली शिजू द्यायची आहे. खूप जास्त वेळ शिजवली का मग नंतर ती अशी दांडरल्यासारखी होते. तर इथे पाहता आपली इडली मस्त अशी शिजलेली पण आहे आणि किती छान फुगलेली तुम्ही पाहू शकता. दहाच मिनिटात आपली इडली तयार झालेली आहे. आ हा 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 एकदम मस्त. आता ही इडली काढताना सुद्धा एक टिप्स आहे की इडली गरम गरम असताना लगेच नाही काढायची आहे, थोडीशी थंड होऊ द्यायचं आहे आणि मग या पद्धतीने असे कडेकडेने थोडंसं हळूच असं काढून घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं का आपल्या इडलीचं पात्राला ते चिकटतं. हे पहा आता एकदम मस्त फुगली आहे आणि छान फ्लफी तयार झालेली आहे.
छान जाळीदार इडली तयार झालेली आहे आणि मऊ पण अजिबात दांडरलेली नाही आहे आणि कडक पण झालेली नाही आहे. तर तुम्ही या सगळ्या टिप्स वापरून या प्रकारे जर इडली केली तर नक्कीच छान होईल. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद. बघा आता किती मस्त जाळीदार आणि मऊ इडली तयार झालेली आहे आपली. तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. बघा आता इडली किती छान छान झालेली आहे ते पहा. केळीच्या पानावरती एकदम मस्त ठेवलेली आहे मी. आता ती तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा ओल्या नारळाची चटणी किंवा सांबार बरोबर खाऊ शकता. तर आता चटणीची रेसिपी मी अजून आपल्या व्हिडिओवर टाकली नाही, तुम्ही सांगितलं तर नक्की टाकीन. धन्यवाद.